खानापूर तालुक्यातील झाड नावगे गावचा सुपुत्र राहुल वसंत शिंदे, BSF जवान, वय वर्षे 24, हा पश्चिम बंगाल येथील मुर्शिदाबाद येथे झालेल्या नक्षली हल्ल्यात शहीद झाला. 117 बटालियनमध्ये सेवा बजावत होता. त्याचे पार्थिव शरीर पहाटे 5 वाजता झाड नावगे येथे आले.
जिल्हा पंचायतचे CEO CV Rajendra sir यांच्या वतीनं पुष्पांजली अर्पण केली जाईल. DSP Karunakar Reddy sir यांच्या वतीनं या ठिकाणी पुष्पांजली अर्पण केली जाईल. करुणाकर शेट्टी सर. खानापूरचे न्यायदंडाधिकारी विद्यानंद गुळगुळी तहसीलदार यांच्या वतीनं श्रद्धांजली. खानापूर तालुका पंचायतचे कार्यनिर्वाहक अधिकारी लक्ष्मणराव कुंडी यांच्या वतीनं श्रद्धांजली. खानापूरचे पोलीस निरीक्षक मोतीलाल पवार सर.
संपूर्ण गावात श्रद्धांजलीपर फलक लावण्यात आले होते. अमर रहे, अमर रहे, राहुल शिंदे अमर रहे अशा घोषणा देऊन त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला.
जब तक सूरज चांद रहेगा,
पोलीस खात्याच्या वतीने बंदुकीच्या 3 फायरी झाडून अखेरची सलामी देण्यात आली. जिल्हा प्रशासन, खानापूर तालुका प्रशासन यांच्या वतीने शासकीय इतमामीने त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. त्यावेळी जिल्हाधिकारी SB Bommanahalli, जिल्हा पोलीस प्रमुख सुधीर कुमार रेड्डी तसेच खानापूरचे तहसीलदार CPI Motilal Pawar व असंख्य खानापूरचे अधिकारी, राजकीय नेते, BJPचे विठ्ठल हलगेकर, राजेंद्र रायका, संजय कबूल, गोविंदराव किरमेटे, ज्योतिबा रेहमानी इत्यादी उपस्थित होते. खानापूर पत्रकारच्या वतीने श्रद्धांजली देण्यात आली.
ए गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे.